भारताच्या अध्यक्षतेखाली तिसरी व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ शिखर परिषद आयोजित. दहशतवादासह इतर समस्यांविरोधात ग्लोबल साऊथ देशांनी परस्परांना बळ देण्याचं पंतप्रधान मोदींचं आवाहन. ग्लोबल साऊथ देशांना भेडसावणाऱ्या समस्या विचारात घेऊन या देशांना मदत करण्यासाठी ग्लोबल डेव्हलपमेंट कॉम्पॅक्ट या विशेष मदत निधीची पंतप्रधानांकडून घोषणा. लाडकी बहीण योजनेच्या निधी हस्तांतरणाला औपचारिक प्रारंभ. लाडकी बहीण योजनेच्या लाभामध्ये आणखी वाढ करण्याचा मानस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून व्यक्त. लाडकी बहीण योजनेसाठी येत्या मार्चपर्यंत अर्थसंकल्पात तरतूद केली असल्याची देवेंद्र फडणवीस यांची माहिती. महिलांचा सन्मान करणारा महाराष्ट्र घडवण्याचा निर्धार व्यक्त. लाडकी बहीण योजनेचे पैसे हे महिलांसाठी भाऊबीज असल्याचं सांगत विरोधकांच्या अपप्रचाराला बळी न पडण्याचं अजित पवार यांचं आवाहन. कोलकाता महिला अत्याचार प्रकरणाच्या निषेधार्थ आपत्कालीन सेवा वगळता भारतीय वैद्यकीय संघटनेचा 24 तास देशव्यापी संप सुरू. देशभरात डॉक्टरांची रुग्णालयाबाहेर निदर्शनं. वैद्यक क्षेत्रातल्या व्यावसायिकांच्या सुरक्षेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार, उपाययोजना सुचवण्याकरता समिती स्थापन करण्याचं आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचं आश्वासन. गाझापट्टीमध्ये युद्धबंदीच्या नव्या अटी हमासनं फेटाळल्या. अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री अँथनी ब्लिंकन आज इस्रायलला भेट देणार. आणि पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धांसाठी 84 खेळाडूंचं भारताचं आतापर्यंतचं सर्वात मोठं पथक पॅरिसला रवाना. 12 स्पर्धांमध्ये भारताचे 84 खेळाडू घेणार सहभाग. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. ग्लोबल साऊथ देशांना भेडसावणाऱ्या समस्या विचारात घेऊन या देशांना मदत करण्यासाठी ग्लोबल डेव्हलपमेंट कॉम्पॅक्ट या विशेष मदतनिधीची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. आज झालेल्या तिसऱ्या व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ शिखर संमेलनाचं यजमानपद भारतानं भूषवलं. त्याच्या समारोप सत्रात पंतप्रधान बोलत होते. या मदतनिधीमुळे ग्लोबल साऊथ देशांना होणार असलेल्या फायद्यांची त्यांनी माहिती दिली. भारताचा विविध क्षेत्रातला अनुभव आणि ज्ञान यांचा लाभ या देशांना देण्यात येईल. तसंच जेनेरिक औषधांसह इतर विविध प्रकारच्या मदतीचं आश्वासन पंतप्रधानांनी या शिखर परिषदेत दिलं.
फ्रेंड्स, आप सभी की बात सुनने के बाद आज मैं आपके सामने भारत की ओर से एक व्यापक ग्लोबल डेवलपमेंट कॉम्पैक्ट का प्रस्ताव रखना चाहता हूं। इस कॉम्पैक्ट की नींव भारत की विकास यात्रा और विकास साझेदारी के अनुभवों पर आधारित होगी। यह कॉम्पैक्ट ग्लोबल साउथ के देशों द्वारा स्वयं निर्धारित की गई विकास प्राथमिकताओं से प्रेरित होगा। यह ह्यूमन सेंट्रिक होगा और विकास के लिए मल्टी डायमेंशनल होगा और मल्टी सेक्टोरल अप्रोच को आगे बढ़ाएगा।
त्यापूर्वी पंतप्रधानांनी या शिखर परिषदेच्या उद्घाटन सत्रात आपले विचार व्यक्त केले. दहशतवाद, कट्टरवाद आणि फुटीरतावाद यांनी आजच्या आधुनिक समाजासमोर गंभीर संकट निर्माण केलं असल्याची चिंता पंतप्रधानांनी व्यक्त केली. सध्याच्या काळात भेडसावणाऱ्या समस्यांसाठी यापूर्वीच्या काळापासून होत असलेले उपाय अपेक्षित परिणाम साधत नसल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. त्यामुळे आता ग्लोबल साऊथ देशांनी एकमेकांसोबत राहून परस्परांना बळ देण्याची गरज पंतप्रधानांनी व्यक्त केली.
यह समय की मांग है कि ग्लोबल साउथ के देश एकजुट होकर एक स्वर में एक साथ खड़े रहकर एक दूसरे की ताकत बने। हम एक दूसरे के अनुभवों से सीखें, अपनी क्षमताओं को साझा करें, मिलकर अपने संकल्पों को सिद्धि तक लेकर के जाएं, मिलकर 2/3 मानवता को मान्यता दिलाएं। और भारत ग्लोबल साउथ के सभी देशों के साथ अपने अनुभव, अपनी क्षमताएं साझा करने के लिए प्रतिबद्ध है।
व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ हा एक अतिशय महत्त्वाचा मंच असून यामुळे आतापर्यंत दुर्लक्षित राहिलेल्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी हे व्यासपीठ काम करेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
अगले महीने यूएन में समिट ऑफ the future हो रही है. इसमें पैक्ट फॉर the future पर बात चल रही है. क्या हम सब मिलकर एक सकारात्मक अप्रोच ले सकते हैं जिससे इस पैक्ट में ग्लोबल साउथ की आवाज बुलंद हो?
महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी आणि आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी महायुती सरकार कार्यरत असल्याचं सांगत माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभामध्ये आणखी वाढ करण्याचा मानस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत लाडकी बहीण योजनेच्या निधी हस्तांतरणाला पुण्यात आज औपचारिक प्रारंभ करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते.
मला आता आम्ही 1,500 रुपये देतोय महिन्याला, भाऊबीज वर्षाला 18,000 रुपये. ही योजना अशीच चालत राहणार आहे. उद्या सरकारची ताकद वाढली, तुम्ही सरकारला आशीर्वाद दिले, सरकारची ताकद वाढली तर 1,500चे 1,750 होतील, 1,775चे 2,000 होतील. तुम्हाला सांगतो, तुम्ही बळ दिलं 2,500 होतील, 2,500चे 3,000 होतील. आपल्याला स्वतःच्या पायावर उभं करण्याचं, आपल्याला सक्षम करण्याचं, आपल्याला आत्मनिर्भर करण्याचं आणि आपल्याला आत्मसन्मान मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
या योजनेअंतर्गत 31 ऑगस्टपर्यंत अर्ज भरण्याची मुदत आहे. मात्र काही त्रुटी राहिल्या तर सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेला चालणार असून त्या महिलांच्या खात्यात 3 महिन्याचे पैसे जमा होतील असं त्यांनी सांगितलं. आमच्या सरकारकडे दानत आहे, केवळ सत्ता उपभोगण्यासाठी आम्ही सत्तेवर नाही असं ते म्हणाले. या योजनेचा लाभ देण्यासाठी सरकारनं योग्य आर्थिक नियोजन केलं आहे. या योजनेमध्ये विरोधक खोडा घालण्याचं काम करतायत, मात्र आम्ही ते सहन करणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. माता भगिनींप्रती कृतज्ञता आणि त्यांच्यामुळे मिळणाऱ्या यशाच्या प्रती ओवाळणी म्हणून ही योजना सुरू केली असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या आजच्या कार्यक्रमात सांगितलं. आतापर्यंत 1 कोटी 3 लाख महिलांच्या खात्यात या योजनेची रक्कम जमा झाली असून या योजनेसाठी पुढच्या मार्चपर्यंत अर्थसंकल्पात तरतूद केली असल्याचं त्यांनी सांगितलं. देशपातळीवर महिला केंद्रित अनेक योजना राबवल्या जात आहेत, त्याच धर्तीवर महिलांचा सन्मान करणारं महाराष्ट्र राज्य घडवायचं आहे असा निर्धार फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला.
की या राज्याच्या अर्थव्यवस्थेच्या मुख्य धारेमध्ये आमच्या महिलांना पूर्ण भागीदारी मिळाली पाहिजे. ज्या महिला समर्थपणे घरही चालवतात, ज्या महिला समर्थपणे आपल्या मुलांनाही वाढवतात, ज्या महिला बाहेर शेतीवरही काम करतात, ज्या महिला पडेल ते काम करतात, ज्या महिला सर्व प्रकारच्या नोकऱ्या करतात आणि तरी देखील आपला संसार सांभाळतात, अशा महिलांना जर आम्ही अर्थव्यवस्थेच्या केंद्रात आणलं तर या महाराष्ट्राची अर्थव्यवस्था इतक्या वेगानं वाढेल की कोणीही आपल्याला थांबवू शकणार नाही. म्हणून हे महिला आर्थिक विकास धोरण.
लाडकी बहीण योजनेचे पुढील 5 वर्षांचे 90,000 रुपये महिलांना देणारच, यासाठी महायुती सरकारला पाठबळ देण्याचं आवाहन अजित पवार यांनी यावेळी केलं. कारण नसताना विरोधक या योजनेवर टीका करत आहेत असं ते म्हणाले. महिलांना भाऊबीज म्हणून लाडकी बहीण योजनेचे पैसे दिले आहेत, ते पुन्हा घेणार नाही, ते पैसे परत घेतले जातील हा विरोधकांचा अपप्रचार आहे असं ते म्हणाले.
टिकवायचंय ते तुमच्या हातात आहे. हे सातत्य टिकवत असताना तुम्ही पुढच्या वर्ष पंचवार्षिकला पुन्हा महायुतीला त्या ठिकाणी पाठबळ द्या, पुन्हा तुम्ही आम्हाला संधी द्या. पुढच्या 5 वर्षात तुमच्याकडं 90,000 रुपये 5 वर्षामध्ये देण्याचं काम आम्ही सगळेजण करून देतो. आम्ही कामाची माणसं आहेत, आम्ही शब्दाचे पक्के आहोत, आम्ही वेळ मारून देणारे नाहीये. महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या मायमाऊलींना सांगतोय, हे पैसे भाऊबीज म्हणून तुम्हाला दिलेले आहेत, हे पैसे परत घेण्याकरता दिलेले नाहीत. हा तुमचा हक्क आहे, हा तुमचा अधिकार आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांना मिळायला राज्यभरात सुरुवात झाली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक बँकांमध्ये महिलांच्या रांगा लागल्या आहेत. तर या लाभासाठी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आहेत. रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्यांना मिळालेली ही भेट त्यांच्यासाठी मोलाची आहे अशी प्रतिक्रिया महिलांनी दिली आहे.
लाडकी बहीण योजना जी सुरू केलेली आहे त्याचा लाभ आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील सर्वसामान्य महिलांपासून सगळ्याच बहिणींना मिळालेला आहे. आणि त्यांचा जो उद्देश आहे की महिला सक्षम व्हाव्या, स्वावलंबी व्हाव्या आणि त्यांचं एक कुटुंबातलं स्थान निर्माण व्हावं आणि स्वतः त्या निर्णय घेऊ शकतील. या लाभामुळे महिलांना एखादा छोटासा उद्योग सुरू करता येईल आणि त्या याच्यातून त्या आत्मनिर्भर होतील आणि स्वावलंबी होतील.
हातातच आता 3000 रुपये पडले आणि मी अतिशय खूप खूप अशी आनंदी आहे. माझ्या बरोबरच्या सर्व बचत गटांच्या महिला सर्वांनाच गोरगरिबांना की आम्हाला ह्या योजनेचा लाभ झालेला आहे.
मला भाऊ नसून एकनाथ शिंदे हे माझे भाऊच आहेत आणि आतापर्यंत समजा मला खूप अपेक्षा होती की भाऊ नसल्यावर समजा काय हे असतं, पण त्यांनी खूप मोलाचे योगदान दिलेत सगळ्या बहिणींसाठी आणि मला 15 तारखेलाच पैसे भेटलेत. आता जसे रक्षाबंधनला हे केले तसं त्यांनी दिवाळीला सुद्धा बहिणीची अपेक्षा पुरी करावी.
केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत काल ठाणे शहरासाठी 12,200 कोटी रुपये खर्चाच्या ठाणे अंतर्गत मेट्रो रेल्वे प्रकल्पाला तसंच पुण्यातल्या स्वारगेट ते कात्रज मेट्रो मार्गिकेच्या विस्ताराला मंजुरी दिली आहे. या निर्णयाबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह आणि केंद्रीय नगरविकास मंत्री मनोहरलाल खट्टर यांचे समाजमाध्यमावर आभार मानले आहेत. पुणे मेट्रोच्या पहिल्या टप्पा प्रकल्पाच्या विस्तारीकरणामुळे पुणेकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर ठाण्यातल्या एकीकृत मेट्रोमुळे Naupada, Wakale estate, Dongripada, Hiranandani estate, Kolshet, Saket आदी भाग एकमेकांना जोडले जाणार असल्यामुळं ठाणेकरांचा प्रवास अधिक गतिमान होणार आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. पुणे मेट्रोच्या स्वारगेट ते कात्रज या मेट्रो मार्गिकेच्या विस्ताराला काल केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी मिळाली. केंद्र सरकारचा हा निर्णय पुण्याच्या विकासाबाबत केंद्र सरकारची असलेली कटिबद्धता दर्शवतो, अशी प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. या निर्णयामुळे या कामाला वेग येणार असून दक्षिण पुण्याची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था मजबूत व्हायला मदत होईल. कात्रज ते निगडी ही दोन महत्त्वाची टोकं मेट्रोनं जोडली जातील. पुण्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा टप्पा आहे, असं मोहोळ म्हणाले.
स्वारगेट ते कात्रज या 5.5 किलोमीटर भूमिगत मेट्रो मार्गाला मान्यता दिली आणि 2954 कोटी 2954 कोटी रुपयाला मान्यता दिली.
आणि या अंडरग्राऊंड मेट्रो मार्गामध्ये 3 स्टेशन्स आहेत, एक मार्केट यार्ड आहे, बिबवेवाडी आहे, कात्रज आहे. आणि अशा या नवीन प्रकल्पामुळे निश्चितच पुण्याच्या दक्षिण भागाच्या वाहतुकीचं चांगल्या प्रकारचं वाहतुकीवरती आपल्याला त्याचं नियोजन करता येईल, वाहतुकीची कोंडी टळेल आणि एक दक्षिण पुण्यातल्या नागरिकांना, एकूणच पुणेकरांना एक नवीन भेट माननीय मोदीजींनी आणि त्यांच्या सरकारने दिली, त्याबद्दल पुणेकरांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद.
केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतलेल्या मेट्रो मार्गिकेच्या विस्ताराच्या निर्णयासाठी पुणेकरांनी आनंद व्यक्त केला आहे. पुणे मेट्रोची नवी स्वारगेट ते कात्रज भूमिगत मार्गिका 5.4 किलोमीटरची असून ती लाईन 1Bचा विस्तार म्हणून ओळखली जाईल. या अंतर्गत मार्केट यार्ड, बिबवेवाडी, बालाजीनगर या प्रमुख भागांना जोडणाऱ्या 3 भूमिगत स्थानकांचा समावेश असेल. त्यामुळे पुण्यातली वाहतूक अतिशय सोयीस्कर होणार आहे.
कालच मोदी सरकारने जाहीर केलेला स्वारगेट ते कात्रज हा रस्ता मेट्रो प्रकल्प मान्य केला आहे आणि यामुळे खूपच आपल्या नागरिकांना फायदा होणार आहे. रस्त्यावरचा जो ट्रॅफिक असतो तो यामुळे कमी होणार आहे आणि ही मेट्रो पूर्णतः अंडरग्राऊंड असणार आहे. त्याच्यामुळे कुठेही रस्त्यावर त्याची अडचण होणार नाही आहे. अंडरग्राऊंड असल्यामुळे सगळं सुरळीत चालणार आहे आणि लोकांना नक्कीच याचा फायदा होणार आहे.
स्वारगेट ते कात्रज ह्या रस्त्यावरती प्रचंड रहदारी आहे, रहदारीचा रस्ता आहे आणि ही जी भूमिगत मेट्रो जाणार आहे ती मार्केट यार्डपासून जाणार आहे. मार्केट यार्ड हे मुख्य व्यवसायाचं, बाजारपेठेचं केंद्रस्थान आहे पुण्यातील. इथे आवक फार मोठी होते पूर्ण व्यवसायांची, मग ते भाजीपाला असू देत, किराणा व्यवसाय असू देत की कुठलाही असू देत. तसेच पिंपरी चिंचवडवरनं देखील एखाद्या व्यक्तीला इथे यायचं असेल तर मेट्रोच्या कनेक्शन्समुळे, जाळ्यामुळे हे फार सोयीचं होणार आहे.
मी कात्रजमध्येच राहिला आहे. भरपूर फरक पडणार आहे, कारण की एक एक तास, पाऊण पाऊण तास रहदारीमध्ये माणूस अडकतो आणि ती रहदारी काही सुटत नाही. इतकी बिकट परिस्थिती आहे कात्रज कोंढवा रोड आणि कात्रजची. आणि यामुळं इतके मार्ग मोकळे होणार आहेत. मेट्रोमुळं ट्रॅफिक कमी झाल्यामुळं माणूस टायमावर सगळ्या गोष्टीला पोचेल. आणि त्याकरता मी मोदी सरकारला धन्यवाद म्हणतो, कारण की तुम्ही हा फार मोठा बिकट प्रश्न सोडवलेला आहे आणि कात्रज लोकांना एक दिलासा दिलेला आहे.
भाजपाच्या राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांची आज नवी दिल्लीत महत्त्वाची बैठक सुरू आहे. भाजपा मुख्यालयात पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होत असून यामध्ये पक्षाची सदस्य नोंदणी, संघटनात्मक निवडणुकांबरोबरच आगामी विधानसभा निवडणुकांच्या तयारीविषयी चर्चा अपेक्षित आहे. या बैठकीला वरिष्ठ भाजपा नेते केंद्रीय मंत्री अमित शहा, भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे आणि राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांसह पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि विविध राज्यातले पक्ष संघटनेचे प्रभारी सरचिटणीस तसंच इतर नेते उपस्थित आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपा पदाधिकाऱ्यांची ही बैठक महत्त्वाची मानली जात आहे.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
सुमन, फर्स्ट एड बॉक्स मधली सर्व क्रीम्स आण.
सर्व नाही, फक्त इंडियाचे नंबर 1 सिप्लाचं सिप्लाडिन. याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही. सिप्लाडिन.
आजोबा, दुधावरची साय म्हणजे?
सगळ्यात प्रिय, अगदी तुझ्यासारखं.
बाबा, ऑनलाईन फॉरेक्स ट्रेडिंग वर best offers, high returns, bonus deposit आणि बक्षीस जिंकण्याची संधी.
स्वतःच्या पायावर दगड पाडून घेणे म्हणजे?
संकट ओढवून घेणं तुझ्या बाबांसारखं. आरबीआय म्हणते, आकर्षक ऑफर्सचं आमिष दाखवणाऱ्या अनधिकृत प्लॅटफॉर्म्सवर फॉरेक्स ट्रेडिंग करणे म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणे.
याचा अर्थ?
यांनाच विचार.
समजलं बाबा.
<laughs> आरबीआय सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
कोलकाता इथल्या सरकारी रुग्णालयात गेल्या आठवड्यात डॉक्टर तरुणीवर झालेला अत्याचार आणि हत्येचा तपास करण्यासाठी सीबीआयचं पथक आरजी कार रुग्णालयात दाखल झालं आहे. या प्रकरणात न्याय मिळावा अशी मागणी करत देशातल्या विविध राज्यांमधले डॉक्टर आंदोलन करत आहेत. तर IAM अर्थात भारतीय वैद्यकीय संघटनेनं देखील या घटनेच्या निषेधार्थ आज सकाळी 6 वाजल्यापासून ते उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत 24 तासांचा देशव्यापी संप सुरू केला आहे. या काळात अत्यावश्यक सेवा सुरू आहेत, मात्र बाह्य रुग्ण विभाग सेवा पूर्णपणे बंद ठेवण्यात आल्या आहेत. फोर्डा ही संघटना देखील या संपात सहभागी आहे. या दुर्घटनेनंतर कोलकाता रुग्णालयात झालेल्या तोडफोडीचाही इंडियन मेडिकल असोसिएशननं निषेध केला आहे. राज्यातही या संपाच्या पार्श्वभूमीवर विविध जिल्ह्यात निदर्शनं सुरू आहेत. मुंबईत वरळी इथं MA Poddar रुग्णालयाबाहेर डॉक्टरांनी संप केला, तर जे रुग्णालयाबाहेर डॉक्टरांनी आणि परिचारिका महामंडळानंही संप पुकारून निदर्शनं केली. ठाण्यातही सरकारी रुग्णालयांमध्ये सहभागी यामध्ये झाले आहेत. अकोल्यात विविध वैद्यकीय संघटनांनी एकत्रित मूक निषेध मोर्चा काढला. नांदेडमध्ये वैद्यकीय महाविद्यालयातील शेकडो विद्यार्थी, डॉक्टर आणि वैद्यकीय संघटनांनी काम बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. आरोपीला तात्काळ शिक्षा देण्याची मागणी यावेळी आंदोलकांनी केली. नागपूरमध्ये भारतीय वैद्यक संघटनेच्या परिसरात डॉक्टर पदाधिकाऱ्यांनी निषेध आंदोलन केलं. डॉक्टर, विविध संघटना आणि संस्थांनीही आंदोलन करत घटनेचा निषेध केला. बुलढाण्यातही ठिकठिकाणी या घटनेचा निषेध करण्यात येतोय. निमा संघटनेसह डॉक्टर आणि महिलांच्या विविध संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन दिलं. चंद्रपूरमध्येही डॉक्टरांनी बाह्य रुग्णसेवा बंद ठेवली होती.
17 तारखेला सकाळी 6 वाजेपासून 18 तारखेला सकाळी 6 वाजेपर्यंत सगळ्यांनी आपली OPD आणि इलेक्टिव्ह प्रोसिजर्स जे आहे, सर्जरी म्हणा, इन्व्हेस्टिगेशन म्हणा, ते सगळं बंद ठेवलेलं आहे. उत्स्फूर्तपणे ह्याला पाठिंबा मिळत आहे आणि फक्त इमर्जन्सी सर्व्हिसेस ह्या ओपन राहतील, कारण आम्ही डॉक्टरांनी, आम्ही हेल्थकेअर वर्कर्सनी अजूनही ह्युमॅनिटी सोडलेली नाही आहे आणि त्याच्यामुळे इमर्जन्सी सर्व्हिसेस आम्ही देणार आहे.
आम्हाला फक्त आमची कलिगसोबत जे झालं आहे, म्हणजे हॉस्पिटलमध्ये सुद्धा कोणी म्हणजे सेफ नाही आहे त्यासाठी. आणि त्यांना या स्ट्राईकनी माहिती आहे की काही होणार नाही, पण त्यांना फक्त सपोर्ट द्यायला आज आम्ही ते सगळे जमा झालो आहे. यामध्ये कुठलाही पेशंटला आम्ही कोणी त्रास देत नाही. हे त्रास होतोय लोकांना, पण आम्ही त्यांना सर्वांना सॉरी म्हणतो. पण एका दिवसासाठी आम्ही हे जे स्ट्राईक करतोय यामध्ये काहीतरी कोणासोबत म्हणजे सपोर्ट येईल, आवाज येईल की कोणीतरी त्यांच्यासाठी आहे. त्यामुळे काही ना काही गव्हर्नमेंट काहीतरी चेंजेस होईल ना, काहीतरी जे लॉ आहे ते स्ट्रिक्ट करण्यात येईल.
वैद्यक क्षेत्रातल्या व्यावसायिकांच्या सुरक्षिततेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचं आश्वासन केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं दिलं आहे. निवासी डॉक्टर संघटनांचा महासंघ फोर्डा, भारतीय वैद्यक संघटना आणि सरकारी वैद्यकीय महाविद्यालय आणि दिल्ली रुग्णालयांच्या निवासी डॉक्टर संघटनेच्या प्रतिनिधींच्या भेटीनंतर आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं आज नवी दिल्लीत ही माहिती दिली. या व्यावसायिकांच्या सुरक्षेसाठी शक्य त्या सर्व उपाययोजना सुचवण्यासाठी समिती स्थापन करण्याचं आश्वासनही मंत्रालयानं दिलं. राज्य सरकारांसह सर्व संबंधितांच्या प्रतिनिधींना त्यांच्या सूचना देण्यासाठी आमंत्रित केलं जाणार आहे. डेंग्यू आणि मलेरियाच्या वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर व्यापक जनहित लक्षात घेऊन आंदोलनकर्त्या डॉक्टरांनी कामावर हजर व्हावं असं आवाहनही आरोग्य मंत्रालयानं केलं आहे. कामाच्या ठिकाणी आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेविषयी प्रतिनिधींनी आपल्या मागण्या मंत्रालयासमोर ठेवल्या. सरकारला परिस्थितीची जाणीव असून मागण्यांविषयी सरकार संवेदनशील असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. नाशिक शहरात काल झालेल्या हिंसाचारानंतर परिस्थिती निवळली असून या घटनेला जबाबदार असणाऱ्यांविरोधात शासन कडक कारवाई करेल असं नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. आढावा बैठकीनंतर ते बोलत होते. या प्रकरणी आतापर्यंत 6 गुन्हे दाखल झाले असून 5 पोलीस अधिकारी आणि 9 कर्मचारी जखमी झाल्याचं त्यांनी सांगितलं. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. बांगलादेशात हिंदूंवरच्या अत्याचाराविरोधात सकल हिंदू संघटनांनी नांदेडमध्ये पुकारला बंद. शहरातली व्यापारी आस्थापनं, शैक्षणिक संस्थांसह बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली इथं बांगलादेशात हिंदूंवरच्या अत्याचाराच्या निषेधार्थ काढण्यात आला मोर्चा. अत्याचारविरोधी घोषणांनी दुमदुमला परिसर.
अमरावती जिल्हा क्रीडा संकुलाचा लोकार्पण सोहळा संपन्न. तालुकास्तरीय संकुलात आवश्यक त्या सर्व क्रीडा सुविधा पुरवणार, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचं प्रतिपादन. अहमदनगर जिल्ह्यातल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाला सर्वोत्कृष्ट विद्यापीठ तर संचालक डॉक्टर महावीरसिंग चौहान यांना सर्वोत्कृष्ट कार्यक्रम समन्वयक म्हणून शासनाचा राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर. रायगड जिल्ह्यात पनवेल तालुक्यातल्या कळंबोली सर्कल इथं तेलाची वाहतूक करणारा कंटेनर उलटला. तेलावरून घसरून दुचाकीस्वार मुलीचा मृत्यू. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण तालुक्यातल्या केकत जळगाव इथं पौष्टिक आहार म्हणून दिलेल्या बिस्किटातून 100पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना विषबाधा. ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. आणि राज्य शासनाच्या महसूल पंधरवड्यानिमित्त रायगड जिल्ह्यात उरण तालुक्यात सामाजिक संस्थेच्या वतीनं जातीचे दाखले आणि रोजगाराभिमुख प्रशिक्षण प्रमाणपत्रांचं वाटप. गाझापट्टीतल्या युद्धबंदीबाबतच्या नव्या अटी हमासनं फेटाळल्या आहेत. इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्या सुरू असलेल्या संघर्षावर तोडगा काढण्यासाठी कतारची राजधानी दोहा इथं झालेली बैठक निष्फळ ठरली. कतार, इजिप्त आणि अमेरिका हा संघर्ष थांबवण्यासाठी प्रयत्न करत असून या संदर्भात पुढल्या आठवड्यात पुन्हा बैठक होणार आहे. मात्र आतापर्यंत झालेल्या सर्व बैठकांमध्ये या संघर्षावर तोडगा निघू शकलेला नाही. दरम्यान अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री अँथनी ब्लिंकन आज इस्रायलला भेट देणार आहेत. पॅरिसमध्ये ऑलिम्पिकमध्ये चमकदार कामगिरी करणारी मात्र पदकापासून वंचित राहिलेली कुस्तीपटू विनेश फोगाट आज पॅरिस इथून मायदेशी परतली. नवी दिल्ली विमानतळावर तिचं ढोलताशाच्या गजरात जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी स्वागतासाठी उपस्थित कुटुंबीय तसंच चाहत्यांनी केलेल्या स्वागतामुळे विनेश भारावून गेली होती. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 50 किलो वजनी गटात विनेश फोगाटनं अंतिम फेरीत धडक मारली होती. मात्र अंतिम फेरीपूर्वी निर्धारित वजनापेक्षा 100 ग्रॅम वजन जास्त असल्याच्या कारणावरून तिला अंतिम लढतीसाठी अपात्र ठरवण्यात आलं होतं. चीनमध्ये बीजिंग इथं झालेल्या 17व्या आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाडमध्ये भारतानं चमकदार कामगिरी करत 3 स्पर्धा श्रेणींमध्ये 3 सुवर्ण, 2 रौप्य आणि 3 कांस्य पदकं पटकावली आहेत. गुजरात, केरळ, छत्तीसगड आणि राजस्थानमधल्या विद्यार्थ्यांचा या 4 सदस्यीय संघांमध्ये समावेश होता. पृथ्वी विज्ञान मंत्रालय राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी या चमूचं अभिनंदन केलं आहे. शैक्षणिक क्षेत्रात अत्यंत प्रतिष्ठेचा सन्मान देशाला मिळवून दिल्याबद्दल त्यांनी विद्यार्थ्यांची प्रशंसा केली आहे. हवामान. राज्यात पुढील 5 दिवसांसाठी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आज कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांसह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल, तर विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांसह मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे.
आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताच्या अध्यक्षतेखाली तिसरी व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ शिखर परिषद आयोजित. दहशतवादासह इतर समस्यांविरोधात ग्लोबल साऊथ देशांनी परस्परांना बळ देण्याचं पंतप्रधान मोदींचं आवाहन. ग्लोबल साऊथ देशांना भेडसावणाऱ्या समस्या विचारात घेऊन या देशांना मदत करण्यासाठी ग्लोबल डेव्हलपमेंट कॉम्पॅक्ट या विशेष मदतनिधीची पंतप्रधानांकडून घोषणा. लाडकी बहीण योजनेच्या निधी हस्तांतरणाला औपचारिक प्रारंभ. लाडकी बहीण योजनेच्या लाभामध्ये आणखी वाढ करण्याचा मानस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून व्यक्त. लाडकी बहीण योजनेसाठी येत्या मार्चपर्यंत अर्थसंकल्पात तरतूद केली असल्याची देवेंद्र फडणवीस यांची माहिती. महिलांचा सन्मान करणारा महाराष्ट्र घडवण्याचा निर्धार व्यक्त. लाडकी बहीण योजनेचे पैसे ही महिलांसाठी भाऊबीज असल्याचं सांगत विरोधकांच्या अपप्रचाराला बळी न पडण्याचं अजित पवार यांचं आवाहन. कोलकाता महिला अत्याचार प्रकरणाच्या निषेधार्थ आपत्कालीन सेवा वगळता भारतीय वैद्यकीय संघटनेचा 24 तास देशव्यापी संप सुरू. देशभरात डॉक्टरांची रुग्णालयाबाहेर निदर्शनं. वैद्यक क्षेत्रातल्या व्यावसायिकांच्या सुरक्षेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार, उपाययोजना सुचवण्याकरता समिती स्थापन करण्याचं आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचं आश्वासन. गाझापट्टीमध्ये युद्धबंदीच्या नव्या अटी हमासनं फेटाळल्या. अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री अँथनी ब्लिंकन आज इस्रायलला भेट देणार. आणि पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धांसाठी 84 खेळाडूंचं भारताचं आतापर्यंतचं सर्वात मोठं पथक पॅरिसला रवाना. 12 स्पर्धांमध्ये भारताचे 84 खेळाडू घेणार सहभाग. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.